आणि हा हा म्हणता म्हणता जगदुनियाचं कल्याण करत करत माझा मामा या गावाहून त्या गावावरती भ्रमंती करत आला. अपार मोठं चरित्र माझ्या देवाचं आहे. आणि ह्या चरित्रामध्ये माझ्या देवानं केलेल्या चमत्कारापेक्षा केलेलं कष्ट लय मोठं आहे. पण किती मोठं कष्ट आहे माझा दोनो, उभं आयुष्य चौऱ्याहत्तर वर्ष देव झिजला आणि कष्टच करत राहिला. तो जगाचा मालक आहे. अठराशे ब्याण्णव ला अवतार घेतला आणि कुळ धनगराचं निवडलं. हा हा म्हणता म्हणता जगाच्या मालकानं वयाच्या एकवीसव्या बावीसव्या वर्षी लग्न झालं मामाचं. आणि वय साधारणतः मामाचं चोवीस तेवीस चोवीस वर्ष होतं. आणि मामा बकरी राखायला लागला. बकरी राखता लागता जगाच्या मालकानं या गावातून त्या गावावरती भ्रमंती केली. आणि हा हा म्हणता म्हणता देव त्या देवासाठी ही मा बकरीच मामाची लेकरं झाली आणि मेंढकच मामाचं लेकरं झाली.
मामा माझा लेकुरवाळा, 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 संगे मेंढक्यांचा मेळा, संगे मेंढक्यांचा मेळा, संगे मेंढक्यांचा मेळा. मामा माझा लेकुरवाळा, मामा माझा लेकुरवाळा, मामा माझा लेकुरवाळा, मामा माझा लेकुरवाळा,
ही मामासाठी मेंढ मेंढर मामाची लेकरं झाली, ही मेंढकं मामाची लेकरं झाली. जगदुनियाचा सांभाळ करत करत मामा या गावावरून त्या गावावरती निघाला. देव जात असताना जगदुनियाचं अपार कल्याण माझ्या देवानं केलं. मला थोडासा आवाज कमीच ठेवा बरं का, कारण ही मला त्रास देते, थोडं कमी ठेवा. ए कॅमेरावाल्यांनो, ह्या चित्रांचं पण घ्या बाबा, सारखं हे चित्र घेऊ नका, ह्यांनाही दिसू द्या मोबाईल मध्ये. सगळ्याच घ्या, सगळ्याच घ्या. हा पाठीमागं बसले रे. ए ताई, आवाज येतोय का? हात वर कर, माझा आवाज येतोय का? येतोय ना? इकडं पुरुष मंडळी नाही येत? मग अजून मागे सरून बसा, पुढे सरून बसा.
सगळा गोंधळ झालाय आज. आवाज चार चार पाच पाच वेळा येतोय आवाज. जरा पुढे सरा, ज्यांच्यापर्यंत पोचल त्यांच्यापर्यंत पोचल. हा होय ग माय, तुझं बरोबर हाय. आता काय करावं, पण माझं जीव तळतळ करतोय, प्रत्येकापर्यंत पोचावं. हाय का? हा हा म्हणता म्हणता ह्या जगाच्या मालकानं ह्या भूतलावरती भ्रमंती करायला सुरुवात केली. आणि हा हा म्हणता म्हणता मामा या गावावरून त्या गावावरती पोचला. आणि ह्या जगाचा मालक साक्षात देव आहे ही बातमी हा हा म्हणता म्हणता कोल्हापूर राधानगरी, निपाणी, अक्कोळ, कोरनाळ, यादवाड, व्यंकटापूर ह्या हुलजंती, सौंदती ह्या बेळगावच्या परिसरामध्ये पसरली की ह्या कलियुगामध्ये देवानं अवतार घेतला, देवानं अवतार घेतला. आणि माणसं मामाकडे यायला सुरुवात झाली, यायला सुरुवात झाली. आणि असाच एक प्रसंग घडला. सौंदती तालुक्यामध्ये बेळगाव जिल्ह्यामध्ये बदनूर नावाचं गाव, तिथं कल्लापार सुरनावर, कल्लापर निल्लाप्पा कल्लावर, त्याचं आडनाव गिरीवर हो गिरनीरवर होतं, परंतु तो पवा वाजवायचा, बासरी वाजवायचा म्हणून त्याला बासरीवाला म्हटले आणि कन्नडमध्ये त्याला कल्ला कल्लावर म्हणू लागले. आणि तो मामांकडे यायचा, सुद्धा मामांच्या ह्याला औषध पाणी दिवसपण पण करायचा. आणि हा हा म्हणता म्हणता पण त्याच गावामध्ये एक दुर्गाप्पा सुरनावर नावाचं कुटुंब, लहानाचा मोठा दुर्गाप्पा होऊ लागले. आणि त्या दुर्गाप्पा लहानाचं मोठं होत असताना दुर्गाप्पा लग्नाच्या वयामध्ये आल्यावरती दुर्गाप्पांचं तायावा बरोबर लग्न झालं. सुखाचा परपंच आनंदामध्ये चालू झाला. हा हा म्हणता म्हणता दिवसा पाठीमागून दिवस चालले, दिवसा पाठीमागून दिवस चालले आणि तायवाला दिवस गेले. घरामध्ये आनंद आनंद झाला, आनंदी आनंद झाला. दुर्गाप्पा चणकाप्पा अशी भाऊ होती. दुर्गाप्पा मोठा होता, दुर्गाप्पाच्या बायको तायवाला दिवस गेले आणि पोटी मुलगा जन्माला आला. नाव ठेवलं सिद्धाप्पा. जातीनं धनगर ही सगळी लोक. कर्नाटक मधलं गाव, सौंदती तालुका आणि बदनूर नावाचं गाव. राब राब राबायचं, कष्ट करायचं. स्वतःची जमीन नव्हती, स्वतःचा जुमला नव्हता, कष्ट करून जगणं. आणि मग स्वतःच्या मामानं कसण्यासाठी दोन एकराची जमीन दिली आणि आता ती कसायची आणि पोट भरायचं. हा म्हणता म्हणता परपंच मोठा व्हायला लागला. हा सिद्धाप्पा लहानाचा मोठा झाला. परंतु नियतीने करवट बदलली, नियतीने रस्ता बदलला. आणि साल एकोणीसशे पन्नास जून जुलैचा महिना आणि दुर्गाप्पा आजारी पडले. सा अगोदर वाटलं की थोडा साधा सुधा आजार आहे म्हणून ह्या दुर्गाप्पांना वैद्य केलं, औषध पाणी केलं, सगळं केलं, सगळं केलं. आणि दुर्गाप्पाला उपचार सुरू झाले, परंतु आजार आजार बळावत चालला, उपचार कुठंच होत नव्हते. आणि उपचार होत नसल्यावरती शेवट ह्या गावात दवाखान्यात ने, त्या दवाखान्यात ने, शेवट निसर् च्या निसर्गीच्या दवाखान्यामध्ये नेलं. त्या दवाखान्यामध्ये डॉक्टरने ऍडमिट केलं. उपचार होत नव्हते. त्यावेळेला डॉक्टरनी सांगितलं, इकडं दुर्गाप्पाचा आई वडील थकलेले आहेत. त्याच काळामध्ये त्याच्या अगोदर साधारणतः एक सात पाच सहा वर्ष अगोदर जी तयावा नावाची दुर्गाप्पाची बायको होती, एका मुलाला जन्म दिला, नाव सिद्धाप्पा ठेवलं. आणि मुलगा लहान असतानाच ह्या तयावाचं जाणं झालं. हे तयावा परपंच अर्ध्यावरती सोडून निघून गेली. दुर्गाप्पाचं पोर सिद्धाप्पा पोरक झालं. आणि दुर्गाप्पालाही वाटू लागला, आता परपंचा रेटायचा कसा, कसं करायचं. ऐन तारुण्य दुर्गाप्पांचं. शेवट गावातलेच लोकांनी ठरवलं की या दुर्गाप्पाचं आता लगीन केलं पाहिजे. नाही होय नाही होय करता करता दुर्गाप्पा लग्नाला तयार झालं. आणि तिथं जवळ आसपासच्या गावामध्ये लक्ष्मी नावाची माऊली होती, तिला लक्कवा बी म्हणायची. तिला नवऱ्यानं सोडून दिली होती. सोडून देण्याचं कारण होतं की तिला मुलं होत नव्हती म्हणून सोडून दिली होती. त्या काळाला तो प्रकार भयान चालायचा. आणि मग ती लक्ष्मी, ती लक्कवा ह्या दुर्गाप्पांसाठी शोधली आणि साधारणतः एकोणीसशे शेहेचाळीस सत्तेचाळीसच्या आसपास लग्न झालं. दुर्गाप्पाला वाटलं, नका का हिला पोरं व्हायनात, पण एक पोर हाय, त्याला तुकडं मिळत्यार, मला तुकडं मिळाल आणि आपला परपंच पुढं चालू. हिचंही दुसरं लग्न आणि दुर्गाप्पांचंही दुसरं लग्न आहे. आणि हा हा म्हणता म्हणत्या परपंच आपला कसा तरी चाललेला आहे. आलेलं दुःख दुर्गाप्पांनी पचावलं आणि पुन्हा परपंच रेटायला सुरुवात केली. मग एखाद्याच्या.